कोणी डोकावू नये. तुम्हाला एवढं, अरे बाबा, तुम्हाला एवढं स्वातंत्र्य नाही दिलं कॅमेरा घेऊन कोणाच्या बेडरूम मध्ये जा.
त्या लोकसभा तुम्ही काय चुकीचं सापलं? म्हणजे चौथ्या स्तंभाला दाबून राहिले तुम्ही.
अरे बाबा, काय म्हणता तुम्ही?
Sir sir sir
Meshram साहेब, Meshram साहेब, माझा प्रश्न आहे. मेश्राम साहेब, नाही नाही मेश्राम साहेब, माझा एक प्रश्न आहे. माझे दोन मुद्दे दोन मुद्दे एक
एक मिनिट आहे.
ताई साहेब.
महत्त्वाचे आहेत. जयराम रमेश यांनी खंडन केलेलं आहे की सॅम पित्रोदा यांचं हे वैयक्तिक मत आहे, ही एक बाब.
ही खंडन नाही, नाही, एक एकच बोलू आपण.
दुसरा आमे
हे खंडन नाही आहे.
हां
खरगे साहेब असे म्हणले की त्यांचं वैयक्तिक मत आहे, हे खंडन आहे का? त्यांनी हे म्हणणं अपेक्षित होतं की काँग्रेस पार्टी, त्यांची जी काही पार्टी आहे ती या बिलकुल मताच्या विरुद्ध आहे किंवा आम्ही त्याचं कोणत्याही पद्धतीनं समर्थन करत नाही आणि अशा पद्धतीनं आम्ही सहन देखील करणार नाही, हे अपेक्षित होतं ना. ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. ते एवढं म्हणून मोकळं होत आहे का तुम्हाला?
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट ऐंशी कोटी जनता ही गरिबीत असताना अमेरिकन कायदा हे सांगतो की एखादा अरबपती शंभर कोटी कमवतोय तर त्याच्या मृत्यूनंतर फक्त पंचेचाळीस कोटी त्याच्या वारशाला मिळेल, पंचावन्न कोटी सरकार दरबारी ज जमा होईल.
या विषयावर तुम्ही कोणीच बोलत नाही.
तर तो पैसा गरिबी दूर करण्यासाठी उपयोगी पडेल. भारतामध्ये हा जर का कायदा आला तर काय वाईट आहे, ह्याच्यात तुमचं काय मत आहे?
तुम्हाला या संदर्भाने प्रिव्ही पर्सचं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही. म्हणजे जे काही राजे या देशाच्या स्वातंत्र्यानंतर लोकशाही व्यवस्थेमध्ये आले त्यांना प्रिव्हिलेजेस मिळायचे. ते प्रिव्हिलेजेस इंदिरा गांधींनी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून बंद केले. त्यावेळी देखील अशाच पद्धतीच्या चर्चा झाल्या होत्या, आज देखील तशाच पद्धतीच्या चर्चा आहेत. शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की जे काही ज्यांच्या श्रमाचं आहे ते त्यांचं आहे. या देशाच्या व्यवस्थेमध्ये मग या देशातलं जल, जंगल, जमीन असेल किंवा या देशातल्या लोकांची मानसिक स्थिती असेल, ते अजूनही आम्ही जगाच्या परिप्रेक्ष्यामधल्या सुधारणा स्वीकारू शकलेलो नाही. त्यामुळं अशा पद्धतीच्या गोष्टींचा विचार आज आपल्याला आपल्या देशाच्या लोकांच्या संदर्भाने करता येत नाही. जेव्हा केव्हा अशा पद्धतीची वेळ येईल, जनमत तयार होईल, लोक विचार करतील आणि त्या पद्धतीचे निर्णय होतील.
तिसरी माझी एक शेवटची तिसरी माझी एक शेवटची महत्त्वाची बाब आहे. इस्रायलमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार कमी करण्यात आले, संपूर्ण देश रस्त्यावर उतरला आहे आणि इस्रायलचे जे आहेत ते आपल्या मोदी साहेबांचे फार खास मित्र आहे. बुद्धिजीवी अशी चर्चा करतात आहे की मोदी साहेबांना सुद्धा आता संविधानात हाच बदल करायचा आहे की सुप सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार थोडे कमी करता आले तर तर ह्याच्यावर तुमचं काय मत मत आहे?
बिलकुल नाही. हे हा हा पुन्हा एकदा भ्रम पसरवण्याचा प्रयत्न आहे. कोणत्या देशामध्ये काय स्थिती असेल, व्यवस्था असेल, ते आपल्या देशामध्ये लागू होईल की नाही किंवा त्या पद्धतीचा विचार करता येईल की नाही, अत्यंत चुकीचा आहे. या देशाच्या संविधानालाच ते अपेक्षित नाही. या देशाचं संविधान म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक देशांच्या संविधानांचा अभ्यास करून आपल्या लोकांच्या मानसिकतेसाठी काय योग्य आहे त्याचा तो क्रक्स आहे. एवढा
इस्रायलला सुद्धा एक संविधान आहे, इस्रायल देशाला संविधान आहे.
अनेक देशाचे संविधानच नाही आहे. अनेक देशाचे संविधान फार छोटे आहे, ते दोन पानाचे, चार पानाचे आहे, हे असं आपल्याला म्हणता येणार नाही. तेव्हा इस्रायल देशात काय चाललं, युक्रेन रशियामध्ये काय चाललं, मग आता उद्या इथे येतील का, असे काही भानगडी करू नका.
भाऊ.